नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे सध्या चांगलंच चर्चेत आलं आहे. बिग बॉसच्या घरातील टास्क, राडा यामुळे बिग बॉस नेहमीच चर्चेत असतं. आता बघा, बिग बॉसच्या घरामध्ये काही अशा घटना घडतात, गोष्टी घडतात की त्याच्यावरती बिग बॉस अजिबात रिॲक्ट होत नाही किंवा मग जे कोणी होस्ट असतात ते सुद्धा त्याच्यावरती अजिबात भाष्य करत नाही. मग अशा वेळी आहे ना, जे कोणी प्रेक्षक असतात ते विचार करतात की यार हा शो स्क्रिप्टेड तर नाही, म्हणजे साहजिकच एक विचार मनात येऊन जातो. याच्यावरतीच बिग बॉसचे एक्स कंटेस्टंट त्यागराज खांडिलकर यांनी मोठं भाष्य केलं आहे आणि बिग बॉस हा scripted शो असतो असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे. त्यागराज खांडिलकर हा बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वामध्ये as a wild card contestant म्हणून आला होता. तर त्यागराजला एका इंटरव्ह्यूमध्ये विचारलं होतं की बिग बॉस हा खरंच scripted शो आहे का? त्यावर त्यागराज म्हणाला की हो, हा खरंच scripted शो आहे. इथे विनरसुद्धा फिक्स असतो किंवा मग ए टीम बी टीमसुद्धा फिक्स असते. ए टीमने कसं खेळायचं, बी टीमने कसं खेळायचं हे सगळं अगोदरच ठरलेलं असतं असं म्हणत त्यागराजने बिग बॉसची पोल खोललेली आहे. त्यागराज नेमका काय म्हणाला हे तुम्हाला अगदी पॉईंट टू पॉईंट सांगतो, म्हणजे काही चुकायला नको. बघा, त्या समोर इंटरव्ह्यू घेतलेल्या माणसाने विचारले की खरंच हा बिग बॉस scripted असतो का? यावर त्यागराज म्हणाला हो, बिग बॉसमध्ये आमचं बोलणं ठरलेलं असतं आणि त्यांना हवं तसं एडिट केलं जातं. चोवीस तास कॅमेरे चालू असतात, त्यातून एकच तास तुम्हाला दाखवला जातो. तो ए टीम की बी टीममधील कोणत्या बाजूने खेळायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं असतं. महत्त्वाचं म्हणजे त्यांचा विनर सुद्धा ठरलेला असतो. हे वोटिंग विटिंग जे असतं त्याने काही फरक पडत नाही. शो जिंकलेल्या स्पर्धकांना दिलेली अर्धी रक्कम ते परत सुद्धा घेतात. बघा, एक ठरलेलं असतं की तुला पंचवीस लाख रुपये जर शोची विनिंग अमाऊंट दिली तर त्याच्यातनं अर्धी रक्कम आम्ही कापून घेणार असेही ठरलेलं असतं. तर बघा, अशा पद्धतीने त्यागराज खांडिलकर याने बिग बॉसवरती ताशेरे ओढलेले आहेत किंवा बिग बॉस हा scripted शो आहे असंही सांगितलेलं आहे. विनर फिक्स असतो, वोटिंग बिटिंग काही नसतं, त्यांच्या मतानुसार ते कोणाला ठेवायचं कोणाला काढायचं हे सगळं तेच ठरवतात. त्यानंतर टीम एमध्ये कोणी कसं खेळायचं, टीम बीमध्ये कोणी कसं खेळायचं, पूर्ण चोवीस तास कॅमेरे चालू असतात. परंतु बिग बॉसला जेवढं वाटतं तेवढंच ते घेतात, त्याच लोकांचंही घेतात असंही त्यागराज यावेळी म्हणाला. आता त्यागराज हे सगळं जे आहे हे पब्लिसिटीसाठी करतो असं त्या bigg boss marathi season वनची विजेती मेघा धाडे हिने सांगितलेलं आहे की त्यागराज हे सगळं प्रसिद्धीसाठी करतो, तुला बिग बॉसच्या घरामध्ये एक आठवडासुद्धा राहता आलं नाही, हीच तुझी बिग बॉसच्या घरामध्ये राहण्याची पात्रता आहे, म्हणून तुला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. तर सध्या हे सोशल मीडियावर या दोघांचं वार चालू आहे. पण त्यागराज खांडिलकरने सध्या बिग बॉसच्या घरामध्ये काय चालतंय कारण तो त्या घरामध्ये दोन आठवडे तरी राहून आलेला आहे. तर अशा प्रकारे हा बिग बॉस शो आहे. काय वाटतं तुम्हाला, बिग बॉस हा रियालिटी शो खरंच स्क्रिप्टेड आहे का? विनर फिक्स असतो का? वोटिंगला काही महत्त्व नाही आहे किंवा बिग बॉस सांगेल तसंच बिग बॉसच्या घरामध्ये खेळावं लागतं? याच्यावर तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.